आधी करिअर महत्वाचं, मग लग्न. आता ह्यो माणूस तुम्हाला माहितीच आहे कोण आहे, सुरज चव्हाण. आता काही दिवसापूर्वी त्याचं लग्न झालं. आता काही लोक म्हणतील, आईला कुठल्या लोकांचं लग्न झालं, आईला पैसे आल्या कोणी पण येते. भावानं सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सुरज चव्हाणनं 2021 पासून व्हिडिओ करायला सुरुवात केली होती. ज्या पोरगीवर त्याचं लग्न झालं ती पोरगी व्हिडिओ करा त्याच्याबरोबर होती आणि त्याने हे पुन्हा दाखवून दिलं की जो आपल्या पडत्या काळात साथ देतो त्याला 100% विसरायचं नाही. त्यानंतर त्याच्या व्हिडिओला जवळजवळ हजारोनं लोक वाईट कमेंट करत होते, तरीसुद्धा तो थांबला नाही. 3 वर्ष कंटिन्यू व्हिडिओ करत होता. भले लोकांना त्याने एंटरटेनमेंट का केला असे ना, पण व्हिडिओ कंटिन्यू करत होता. आणि त्याच संधीचा फायदा घेत रितेश देशमुखाने त्याला बिग बॉसमध्ये बोललो. मराठी बिग बॉसचा तो विनर पण झाला, तुम्हाला पण माहिती आहे. आणि सुरज चव्हाण हे बिग बॉसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळालं सूरज चव्हाणचं मन किती मोठं आहे आणि त्याने किती कष्टातून तो वर आलाय.
त्याला असं बघून मला कसं तरी वाटतं.
म्हणजे एरवी बिचारा पण तेच काम करत असेल बाहेर. तो काल मला म्हणला, दादा मला लय वाईट वाटतं, मी वर झोपतो, तुम्ही खाली झोपताय.
भले त्याला गेम नाही कळला, पण त्याला माणसं कळली.
देवा काळजी रे.
भलेही लोकांना त्यानं कसं काही एंटरटेनमेंट केलं का असे ना, पण 100% केले. त्याच्याकडून जेवढं शक्य होतं त्यानं ते सगळं द्यायचा प्रयत्न केला लोकांना. बाकी सांगायचं फक्त एवढंच आहे, आपण ज्या क्षेत्रात जे काय करणार आहे ते 100% कन्सिस्टन्सी करा, 100% रिझल्ट भेटणार. बाकी तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या जास्तीत भावाला फॉलो करा.